आज आपण खूपच महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि पूर्ण व्हिडिओ फुल वॉच करा आणि अशा छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा. चला माहिती बघूया.
दिवसाला 8 ग्लास पाणी सगळे सांगतात, पण खरंच प्रत्येकांसाठी तेच बरोबर असतं का? आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशी छान छान माहिती बघण्यासाठी. चला तर आता दिवसातून किती वेळ पाणी प्यावं, कधी प्यावं, कसं प्यावं त्याबद्दलची सर्व माहिती आज बघूया. पाणी किती प्यावं, संपूर्ण सविस्तर माहिती. पाणी प्यायचं असतं हे तर आपल्याला माहितीच आहे, पण किती प्यावं आणि कशा पद्धतीने प्यायचं हे आपल्याला सविस्तर माहिती नसते. तर तीच माहिती आज आपण बघणार आहोत. खूपच महत्त्वाची माहिती आहे, अजिबात स्किप करू नका. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही जबरदस्तीने 3 ते 4 लिटर पाणी पिता का? तर कोण कोण असं करतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. जास्त पाणी म्हणजे जास्त फायदा की उलट नुकसान होऊ शकतं? तर आज पूर्ण ट्रूथ समजून घेऊया. आपल्या सर्वांचा सर्वात मोठा गैरसमज आहे, सगळ्यांनी 8 ग्लास पाणी प्यायचं असतं दिवसभरातून. म्हणजे 8 ग्लास पाणी प्यायचं असतं असं नाही, तर प्यायलंच पाहिजे असं आपला समज असतो, पण हे चुकीचं आहे. पाण्याची जी गरज असते ना ती प्रत्येकाच्या प्रकृतीवर डिपेंड असते. वजन, आपण जे काम करतो ते, घाम किती येतो, हवामान काय आहे, आपण कुठल्या भागामध्ये राहतो, हेल्थ कशी आहे आपली, हेल्थ कंडिशन आपली कशा प्रकारची आहे, या सर्व गोष्टींवर डिपेंड असतं की आपण पाणी किती प्यायचं. मग योग्य प्रमाण किती? साधा फॉर्म्युला, प्रति किलो वजन 30 ते 35 मिलीलिटर पाणी. हे तुम्ही नीट समजून घ्या. आपलं वजन किती आहे त्यावर सुद्धा डिपेंड असतं. उदाहरणार्थ आता 60 किलो वजन असणाऱ्या व्यक्तीला साधारण ते 2 ते 2.5 लिटर पाणी पुरेसं आहे.
जास्त कधी लागते? आता आपल्याकडचं हवामान, वेदर कोणतं आहे त्यावर सुद्धा डिपेंड असतं की आपण किती पाणी प्यायचं. तर जास्त कधी लागते? तर उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये घाम खूप येतो आणि घामाद्वारे आपल्या शरीरातील पाणी कमी होतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्या बॉडीला जास्त पाण्याची गरज असते. दुसरं म्हणजे जास्त वर्कआउट करणारे, शारीरिक मेहनत करणाऱ्या व्यक्तींना, जास्त घाम येणाऱ्या व्यक्तींना, बाहेरचं काम करणारे यांना जास्त पाण्याची गरज असते. कमी कधी लागते ते बघूया आता. थंडीच्या दिवसांमध्ये, हिवाळ्यामध्ये पाण्याची गरज कमी असते किंवा मग AC मध्ये बसून काम करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा फार पाण्याची गरज नसते. फार ॲक्टिव्हिटी करत नसतील, बसूनच काम करत असतील त्यांना सुद्धा जास्त पाण्याची गरज नसते. तर जास्त पाणी प्यायल्याचे धोके सुद्धा आहेत. हो, हे कदाचितच तुम्हाला माहिती असेल, पण जास्त पाणी प्यायल्याचे धोके सुद्धा आहेत. हो, ओव्हर पाणी पण प्रॉब्लेम देऊ शकतं. हे सुद्धा तुम्ही बरं का नीट समजून घ्या. सोडियम कमी होऊ शकतं, डोकेदुखी, उलटी, कमजोरी असे त्रास उद्भवू शकतात. त्यामुळे भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या असं सर्वजण म्हणतात, पण ते पूर्णपणे योग्य नाही आहे. योग्य हायड्रेशन कसं ओळखायचं मग? तर लघवी फिक्कट पिवळी येत असेल तर परफेक्ट, खूप डार्क येत असेल तर कमी पाणी, अगदी ट्रान्सपरंट येत असेल तर जास्त पाणी. तर आता तुम्ही हे सर्व समजून घ्या की आपल्याला किती पाण्याची गरज आहे, कमी करायची गरज आहे की जास्त करायची गरज आहे ते सुद्धा समजून घ्या. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही दिवसभरातून किती पाणी पिता. पाणी पिण्याची बेस्ट वेळ कोणती आहे आता ते सुद्धा बघूया. तर सकाळी उठल्यानंतर, कारण आपण रात्रभर झोपून असल्यामुळे 7 ते 8 तास आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमी असते, त्यामुळे सकाळी उठल्यावर आपल्या शरीराला जास्त पाण्याची गरज असते. दुसरं म्हणजे जेवणाच्या आधी थोडं घ्यायचं. जेवताना मध्ये अजिबात पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रियेवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. वर्कआउट केल्यानंतर, म्हणजे खूप शारीरिक श्रम करणाऱ्या व्यक्तींना वर्कआउट केल्यानंतर पाण्याची गरज असते. तहान लागली की अशा वेळेस आपल्याला पाण्याची गरज असते. चुकीची पद्धत काय आहे? जबरदस्तीने बॉटल संपवणे. आता भरपूर पाणी प्यायचं आहे म्हणून जबरदस्तीने पाणी संपवणे पूर्णपणे चुकीचं आहे. एकदम खूप पाणी पिणे, तहान नसताना पाणी पिणे, या गोष्टी सुद्धा आपण टाळल्या पाहिजेत. वयानुसार फरक. आता आपले वय किती आहे त्यावर सुद्धा डिपेंड आहे. लहान मुलांना थोडं कमी प्रमाणात पाण्याची गरज असते. ॲडल्ट असतील तर मध्यम, वृद्ध तहान लागल्यावर तहान सिग्नल कमी, लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता आपण गोल्डन रूल्स बघूया. तुमच्या शरीराचं ऐका. तहान लागली तेव्हाच पाणी प्या. तहान लागणे म्हणजे बॉडीचं एक सिग्नल आहे की आपल्याला आता पाणी प्यायचं आहे. फायनल कन्क्लुजन, पाणी कमी वाईट पण खूप जास्त सुद्धा वाईट आहे, हे सुद्धा तुम्ही नीट समजून घ्या. आणि वरील माहिती तुम्हाला आवडली ना तर पटकन प्लीज एक लाईक करा. आणि अशी माहिती तुम्हाला या अगोदर होती का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, आवर्जून कमेंट करा छान छान. तुमच्या कमेंट मला वाचायला खूप आवडतील की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते बरं का, ते सुद्धा दाबून आम्हाला सहकार्य करा. चला तर पटापटा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना आणि छान छान कमेंट करा. चला भेटूया पुढील माहितीमध्ये. पुढील माहिती सुद्धा खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. चला बाय.
तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि वरील माहिती आवडली ना तर चला मग पटकन लाईक करा, शेअर करा. चलो बाय, भेटूया पुढील माहितीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, टेक केअर.